मंडळी नमस्कार. Bigg Boss Marathi सीझन 5च्या या आठवड्याचे आलेले आहेत लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्स. कोण जाणार घराबाहेर आणि कोण राहणार घरामध्ये या आठवड्यामध्ये Double Eviction होणार का की सिंगल इविक्शन याबद्दल आजचा हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपल्या या व्हिडिओला जर आपण लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण लेटेस्ट अपडेट घेऊन आलोय Bigg Boss Marathi सीझन 5च्या सगळ्या एपिसोडची आजच्यापर्यंतची. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये सर्वात शेवटी कोण आहे आणि सर्वात पहिलं कोण आहे, म्हणजेच टॉप आणि बॉटम कोण आहे हे आपण पाहणार आहोत वोटिंग ट्रेंडनुसार. कालपर्यंत कोण होतं तेही आपण पाहिलेलं आहे, आज कोण आहे नक्कीच झालेले आहे बद्दल आजच्या वोटिंग ट्रेंड्समध्ये. तर उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत नक्कीच वोटिंग लाईन चालू असणार आहेत आणि तोपर्यंत आपल्याला वोट करायचं आहे. वोट कोणाला करायचं ते तुमच्या आवडत्या सदस्याला. जिओ सिनेमावरती जायचं आहे, वोटिंग Bigg Boss Marathi या ऑप्शनला क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर वोटिंग नाव, त्याच्यामध्ये रितेश सरांचा फोटो असेल, त्याच्यावरती वोटिंग नावमध्ये क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला 8ही नॉमिनेटेड सदस्यांची जी लिस्ट आहे ती येईल. त्याच्यात तुम्हाला जे आवडीचा सदस्य वाटतो किंवा जो चांगला खेळतो त्याला नक्कीच तुम्ही वोटिंग करू शकता. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये आहेत 8 सदस्य नॉमिनेट, म्हणजेच घरातही राहिलेले आहेत 8 आणि जे करायचे आहेत आपल्याला वोटिंगनुसार 1, 2, 3, 4, 5 टॉप 5 निवडायचे आहेत. या आठवड्यामध्ये 2 इविक्शन होऊ शकतात अशी चिन्ह तर दिसत आहे. मित्रांनो, तर पाहूया नंबर 6 वरती, 7 वरती, 8 वरती कोण आहेत. तर सुरुवात करूया 8 नंबरपासून. 8 नंबरवरती वोटिंग ट्रेंड्सनुसार वर्षाताई उसगावकर ह्या आहेत आत्ता नंबर 8ला. वर्षाताईंचा खेळ तुम्हाला माहितीच आहे, मागच्या 2 ते 3 एपिसोड वीकपासून वर्षाताई खूप वीक खेळत आहेत आणि त्याच्यामुळे वोटिंग ट्रेंडनुसार जर या आठवड्यामध्ये असतील 8 नंबरला तर त्या वर्षाताई आहेत. तर नंबर 7ची जर गोष्ट करायची ठरली तर नंबर 7ला यावेळेस सरप्रायझिंग आहे, शॉकिंग म्हटलं तरी चालेल, कारण कालपर्यंत जी निक्की तांबोळी 5 नंबरवरती होती तीच निक्की तांबोळी आत्ता आलेली ही नंबर 7 वरती. वोटिंग ट्रेंडनुसार निक्की तांबोळीला सर्वात कमी वोट म्हणजेच वर्षाताईंपेक्षा अगदी पॉईंटनी, काही पॉईंटनी वर्षाताईंपेक्षा जास्त वोट पडलेले आहेत. म्हणजेच नंबर 7 वरती गोष्ट करायची ठरली तर निक्की तांबोळी आहेत नंबर 7 वरती. नंबर 6 वरती जर गोष्ट करायची ठरली तर पंढरीनाथ कांबळे म्हणजेच आपले पॅडी दादा आहेत नंबर 6 वरती. तर पॅडी दादा काल 5 नंबरवरती होते, आज 6 नंबरवर आहेत. आता काय होईल माहिती आहे का, जसं जसं शेवटचे क्षण येत राहील तसं तसं वोटिंग ट्रेंडमध्ये बदल होत राहील. पण वोटिंग ट्रेंडनुसार जर पाहायचं म्हटलं तर नंबर 6 वरती आहेत पंढरीनाथ दादा कांबळे. सूरजच्या फॅनचा सपोर्ट त्यांना भेटला असता, परंतु सूरजसुद्धा या आठवड्यामध्ये नॉमिनेट असल्यामुळे सूरजची जे वोटिंग आहे ते सूरजला जात आहे, त्याच्यामुळे पंढरीनाथ दादा कांबळेंना इंडिव्हिज्युअल वोटिंग भेटत आहे त्यांचं आणि ते नंबर 6 वरती आहेत. जर नंबर 5 वरती जर आत्ता पाहायचं म्हटलं तर नंबर 5 वरती आहेत यावेळेस अभिजित सावंत. अभिजित सावंत यांच्या बोटाला इंजुरी झालेली आहे, तेव्हापासून त्यांचा टास्कमध्ये खेळ दिसलेला नाही, जास्त करून त्यांना हे ठेवण्यात आलं, बाहेर ठेवण्यात आलं, त्याच्यामुळं जे आहे वोटिंग थोडंसं कमी झालेलं दिसत आहे. तर नंबर 5 वरती जे आहेत ते अभिजित सावंत आहेत. नंबर 4ची जर गोष्ट करायची म्हटली तर जान्हवी किल्लेकर हिने अभिजित सावंतला सुद्धा आज ओलांडलेला आहे. आज 10 वाजेपर्यंत जे वोटिंग ट्रेंड्स जे होते त्याच्यामध्ये जान्हवी किल्लेकर नंबर 4ला आले आहेत. अभिजित सावंत आणि तिच्यामध्ये अगदीच पॉईंटचा फरक आहे, काही वोटिंगचा फरक आहे. अभिजित सावंत वरती सहज जाऊ शकतात, कारण फायनलिस्टच्या ज्या लिस्टमध्ये आहेत ते अभिजित सावंत आपल्याला आजही दिसत आहेत. अभिजित सावंत फायनलिस्ट होऊ शकतात टॉप 5मध्ये तर ते 100% असणार आहेत. तर म्हणजेच नंबर 4 वरती जर आहेत तर ते जान्हवी किल्लेकर. नंबर 3ची जर गोष्ट करायची ठरली तर नंबर 3 वरती एवढा मोठा बदल झालेला आहे तो अंकिता आहे. अंकिता वालावलकर ही नंबर 3 वरती आजच्या 10 वाजेपर्यंतच्या वोटिंग ट्रेंड्सनुसार तर अंकिता वालावलकर ही आहे नंबर 3ला. अंकिताचा गेम जेव्हापासून डीपी दादांना सोडले तेव्हापासून बऱ्यापैकी चांगला, म्हणजे डीपी दादांनी अंकिताला सोडलं आणि अंकिता सुद्धा थोडीशी विभक्त खेळायला लागली, इंडिव्हिज्युअल खेळायला लागल्यामुळे त्यांचा गेम दिसून आला आणि आता अंकिता वालावलकर आहे 3 नंबरवरती. कालच्याच वोटिंग ट्रेंडनुसार जर अंकिता पाहायचं ठरलं तर अंकिता 2 नंबरवरती होती, परंतु आज गेलेली आहे पुन्हा 3 नंबरवरती. आता दुसरी गोष्ट जर करायची ठरली तर धनंजय पवार यांनी जंप मारलेले डायरेक्ट 4 नंबरवरून 2 नंबरवरती. तर आज वोटिंग ट्रेंडनुसार जर पाहायचं म्हटलं तर मंडळी 2 नंबरवरती आहे धनंजय पवार, कोल्हापूरचा रांगडागडी डीपी दादा. डीपी दादांनी अगदी 2 दिवसामध्ये एवढा वोटिंग खेचलेले आहेत की आता नंबर 2 वरती राज्य करतायत ते धनंजय पवार. चांगलं वोटिंग भेटते आणि धनंजय पवारचा गेम जर म्हटलं तर अंकिताच्या पासून विभक्त झाल्यानंतर म्हणजे इंडिव्हिज्युअल खेळायला लागल्यापासून धनंजय पवार भारीच खेळतात, एक नंबर, जे पहिल्या 2-3 आठवड्यामध्ये आपल्याला दिसले नाहीत असे ते डीपी दादा आता आहेत नंबर 2 वरती. आणि आता नंबर 1ची जर गोष्ट करायची ठरली तर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामधून ज्याला यांच्या जवळपास पण नाही येते वोटिंग एवढं अव्वल वोटिंग भेटते ना मित्रांनो की जर धनंजय पवारला 20% वोट असतील तर भाई याला 50% वोट आहेत. कोणाला? सूरज चव्हाणला, म्हणजे 30% जास्त वोट आहेत जे 2 नंबरच्या खेळाडूपेक्षा जास्त आहेत. म्हणजेच काय तर धनंजय पवारपेक्षा अव्वल ठरलेला सुद्धा आहे तो सूरज चव्हाण. सूरज चव्हाण आज राज्य करतोय नंबर 1ला आणि नंबर 1ला राज्य करून त्याचा खेळ दाखवतोय. अगदी कोणताही नातेवाईक जरी आला का, आजचा फॅमिली वीक झाला तर फॅमिलीमध्ये कोणाचंही नातेवाईक येऊ द्या, भाई पाया पडल्याशिवाय राहिला नाही, चरण स्पर्श केल्याशिवाय राहणार नाही. याला म्हणतात संस्कार, याला म्हणतात संस्कृती. असा हा सूरज चव्हाण प्रामाणिकपणे खेळतोय. या याच्यामध्ये काही लोक म्हणत पण असतील का सूरज चव्हाणचा गेम नाही, असं नाही तसं नाही. हा खेळ भावनांचा आहे, मानवी भावनांचा आहे आणि या मानवी भावनांच्या खेळामध्ये सूरज चव्हाण यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कमेंट करून सांगा. टॉप 5 मध्ये तर मी पाहतोय ती लिस्ट मी सांगतो तुम्हाला कोण वाटतंय टॉप 5 मध्ये ते नक्कीच सांगा. मी टॉप 5 मध्ये कोणाला बघतो? सूरज चव्हाणला बघतो, धनंजय पवारला बघतो, अंकिता वालावलकरला बघतो, त्याच्यानंतर अभिजित सावंतला बघतो आणि निक्की आणि जान्हवीपैकी एक असं दोघांपैकी एक असे 5 टॉप 5 माझे आहेत. तर तुमचे टॉप 5 कोण आहेत कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही नंबर 1ला कोणाला पाहता? नंबर 1ला मी सूरज चव्हाण, अभिजित सावंत यांना दोघांना तर नक्कीच पाहतो. या नंबर 1 मध्ये ही चुरस नक्कीच घडू शकते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.